त्यावेळेला हा व्यक्ता याने एक काय फेकलं माहिती का गुगली, की जरांगे शिंदे साहेबांचं कौतुक करता करता थकत नव्हती. म्हणजे काय, तर जरांगे आणि शिंदे साहेब हे एकच आहेत बघा, किंवा शिंदे साहेबांनीच जरांगेला सांगितलं. याला हे म्हणायचंय का, हे समाजामध्ये याला प्रसारित करायचंय का? किती नालायक माणूस असावा मला सांगा. शिंदे साहेबांकडनं गोरगरिबांच्या नावाने पैसे शिंदे साहेबांकडे गेला, शिंदे साहेबांकडे प्रवक्ता म्हणून काम केलं. प्र-, प्रवक्ता म्हणून काम करत असताना त्याने तो जरांगेकडे यायचा, शिंदे साहेबांकडे जायचा, जरांगेकडे यायचा, शिंदे साहेबांकडे जायचा. म्हणजे समाजामध्ये मध्ये त्याने एक अशी प्रकृती निर्माण केली त्याची की हा, अ, शिंदेचा माणूस आहे आणि जरांगेला मॅनेज करतोय. की मला काही गोष्टी कळल्या आणि मी त्याला त्याची विचारणा केली. त्यावेळेला हा माणूस डायरेक्ट मला म्हणतो की तुम्ही माझं नाव घेणं बंद करा, मला जरांगे भाऊ आणि त्यांचे कार्यकर्ते म्हणतात की ते संगीता वानखेडे, अ, जे जरांगेच्या विरोधात बोलतायत ते तूच सांगितलं का त्यांना? किती नालायक माणूस असावा योगेश केदार. हा, त्याचं म्हणणं आहे माझाही मी खूप मोठाला उभारला होता, मला कोणी सपोर्ट केला नव्हता, परंतु, अ, मलाही माझ्याही सभेला लाखोच्या संख्येने लोक जमा होत होती आणि तरी सुद्धा मी, अ, माझा लढा सोडून किंवा माझं जे काय असेल ते सोडून मी याच्यासोबत जॉईन झालो. मला सगळ्यात पहिलं हे क्लिअर करायचं की जसं अ, जरांगे आहे ना, त्या मराठवाड्यापुरता आता त्याचा खेळ राहिलेला आहे. तो कितीही कुठं हि फिरला आणि हिंडला तरी त्याला, आणि मराठवाड्यात पण कळून चुकलेलं आहे समाजाला त्याचं की तो काय आहे ते. त्याच पद्धतीमध्ये योगेश केदारचं सुद्धा समाजाला कळलेलं होतं. त्याच्यामुळं त्याचं बऱ्याच काही गोष्टी आझाद मैदानावर त्याच्या ओपन झाल्या होत्या. मला जास्त त्यातली काही माहिती नसल्यामुळं किंवा तो जे काय बाबा नाही का रडून काय बोलतात ना गोंधळ घालत होता किंवा फार सभ्यतेचं आव्हान होता, मी त्याला बळी पडले. जसे जरांगेच्या आपण सगळे बळी पडलो होतो, योगेश केदारच्या याला की नाही खूप अभ्यासू मुलगा आहे, खूप चांगला आहे आणि नाही नाही याला मदत केलीच पाहिजे म्हणून मी त्याला दोन वेळा पुण्याहून त्याला सपोर्ट करण्यासाठी गेले. मला नाही वाटत कुणी महिला भगिनी त्याला सपोर्ट करायसाठी आल्या होत्या, पण मी मात्र पुण्याहून गेले होते की नाही समाजाने त्याला सपोर्ट करणं सोडून दिलं. त्यानंतर त्यालाही उतरायला लागले योगेश केदारलाही, आणि मग त्याने आपलं चालू केलं गावोगावी नाही का जाऊन सभा, त्याच्यात मध्ये जरा चालू झाला होता, त्याच्यात मग ह्याने पुन्हा उडी टाकली. कारण हा प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने कधीच वाहत नाही, हा प्रवाहाच्या दिशेने वाहणारा माणूस आहे, विरुद्ध दिशेने नाही वाहू शकतो. आणि त्यांनी काल सांगितलंय की बाबा हा मग तो मला त्याचं पूर्ण सांगणं फार गरजेचं आहे.
दाखवलंय का याच्या अगोदर कुठं?
हा, याला चाकणला दाखव.
त्याची रिसिप्ट वगैरे काय?
नाही आहे रिसिप्ट त्याची, हरवली आमच्याकडनं.
मग तुम्हाला इन्शुरन्सला प्रॉब्लेम आहे.
हा, मी आणते ना डॉक्टरकडनं जाऊन.
आणता का?
कधी पाहिजेत सांगा मला.
आता पाहिजे.
आता लगेच चाकणला जावं लागेल ना मॅडम.
मग ते वरती पाठवावं लागेल ना, मग मला पैसे भरावं लागेल.
नाही, पैसे तर नाही भरणार आहे मी, आणून देते.
ठीक आहे.
हं. एक तास लागेल, दोन तीन तास लागेल, लगेच नाही भेटणार आहे, दोन तीन तास लागेल. हं. मुद्दामून करते ती. त्याच्यानंतर म्हणजे संभाजीराजेंकडे होता. त्याच्यानंतर याने काय याचा याचा स्वतंत्र लढा चालू केला. त्याच्यानंतर हा जरांगेशी जोडला. जोडल्यानंतर याने नाही का काय याचं केला याने प्रयत्न याचं नाव फार मोठं करण्याचा. त्याच्यानंतर हा पुन्हा शिंदे साहेबांकडे गेला. शिंदे साहेबांकडे प्रवक्ता म्हणून काम केलं. प्र प्रवक्ता म्हणून काम करत असताना त्याने तो जरांगेकडे यायचा, शिंदे साहेबांकडे जायचा, जरांगेकडे यायचा, शिंदे साहेबांकडे जायचा. म्हणजे समाजामध्ये मध्ये त्याने एक अशी प्रकृती निर्माण केली त्याची की हा शिंदेचा माणूस आहे आणि जरांगेला मॅनेज करतोय किंवा दुसरीकडे अशी ही प्रकृती त्याच्या काही गोष्टी मला समजल्या होत्या. त्याच्यानंतर विषय असा झाला की याने आत्ता पुन्हा त्यावेळेला जरांगे म्हटला की सगळ्यांनी माघार घ्या, त्यावेळेला याने पुन्हा राजीनामा दिला.
त्यांना कॉल करून मागून घ्या हॉस्पिटल, त्या हॉस्पिटलला लगेच मागून घ्या.
तर त्यांनी मागून घेतलं ते, म्हणजे राजीनामा दिला, सॉरी, त्याने राजीनामा दिला असं त्याचं म्हणणं आहे. पण माझ्या माहितीनुसार असं आहे की त्याची हकालपट्टी केलेली होती. ते राजीनामाचं सत्र जे काय आहे, तुम्ही जर ती राजीनामाची जी प्रत टाकलेली आहे त्याने, ती जर तुम्ही नीट बघितली तर ती प्रत त्याच्यावरची जी तारीख आहे त्याच्यावर खोडातोड केलेली दिसते स्पष्टपणे. तर अशा पद्धतीमध्ये यांनी समाजाला गंडवण्याचं काम केलेलं आहे, समाजाला मूर्खात काढण्याचं काम केलेलं आहे, जरांगेच्या पेक्षा सुद्धा योगेश केदारने. आता काय झालं, ज्या वेळेला जरांगे बोलतोय की माघार घ्या, त्यावेळेला हा व्यक्ता यांनी एक काय फेकलं माहिती का गुगली, की जरांगे शिंदे साहेबांचं कौतुक करता करता थकत नव्हते. म्हणजे काय, तर जरांगे आणि शिंदे साहेब हे एकच आहेत बघा, किंवा शिंदे साहेबांनीच जरांगेला सांगितलं. याला हे म्हणायचंय का, हे समाजामध्ये याला प्रसारित करायचंय का? किती नालायक माणूस असावा मला सांगा. शिंदे साहेबांकडनं गोरगरिबांच्या नावाने पैसे आणलेत. अगदी माझा भाऊ, माझ्या भावाची डेथ झाली त्यामुळे सुद्धा मी त्याच्याजवळ फाईल योगेश केदारकडं, त्याने त्या माध्यमातून पैसे आणलेत शिंदे साहेबांकडनं. माझ्या भावाचं निधन झालं, एकतीस वर्षाचा तरुण मुलगा गेला म्हणून शिंदे साहेबांनी मदत केली माझ्या आईला, आणि या योगेश केदारने एक रुपया सुद्धा आम्हाला त्याचा दिलेला नाही. अशाच पद्धतीमध्ये बरेच आहेत बरेच आहेत की त्यांच्या नावावर याने पैसे आणलेत आणि स्वतःच्या घशात घातलेत. त्यामुळं योगेश केदार, जरांगे काय आणि तू काय, तुम्ही दोघंही सारखेच, आणि तुम्ही दोघंही आयुष्यात कधीच सुखी राहणार नाही, कारण तुम्ही समाजाचा वापर करणारे लोक आहात आणि स्वतःचे खिसे भरणारे आहात. माझ्या नावावर तू कोणाला पैसे घेतले, हा लोकांना सांगत होता की मी तिला उभं केलंय, मी बोलायला लावलं जरांगे, हा लोकांना सांगत केदार. आणि इकडं माझ्याशी व्हॉट्सअप कॉलला त्याचा तो दररोज तो ज्या वेळेला मला काही गोष्टी कळल्या आणि मी त्याला त्याची विचारणा केली, त्यावेळेला हा माणूस डायरेक्ट मला म्हणतो की तुम्ही माझं नाव घेणं बंद करा, मला जरांगे भाऊ आणि त्यांचे कार्यकर्ते म्हणतात की ते संगीता वानखेडे जे जरांगेच्या विरोधात बोलतायत ते तूच सांगितलं का त्यांना? किती नालायक माणूस असावा, किती किती असावा. तर हरकत नाही, फक्त मला एवढंच म्हणायचं की काही एक संबंध नाहीये शिंदे साहेबांचा आणि जरांगेचा, बिलकुलच नाही. जर तसं काही असतं तर शिंदे साहेबांचाच प्रचार करा, शिंदे साहेबांचेच कॅन्डिडेट निवडून आणा असं जरांगेने म्हटलं असतं. तो मुद्दा म्हणून शिंदे, तो अजित पवारचं पण नाव घेत नाहीये, तो शिंदे साहेबांचं पण नाव घेत नाही, तो फक्त भाजप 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 करतोय. भाजप म्हटलं की सगळे झाले त्याच्यामध्ये. आता हे दोघंही मित्रपक्ष आहेत भाजपचे, शिंदे साहेब सुद्धा आणि अजित पवार सुद्धा. त्याच्यामुळं फक्त जो मेन पक्ष आहे त्याला टार्गेट करायचं असं त्याचं त्याच्या गुरुनी त्याला सांगितलेलं आहे, त्या पद्धतीत त्याचं चाललंय. त्यामुळं मला असं म्हणायचंय की योगेश केदार आहे ना, त्याच्या भूलतापांना कुणी बळी पडू नका, तो पण बंडलबाजच माणूस आहे, लक्षात घ्या.